शेतकऱ्यांच्या विविध समस्या आणि सरसकट कर्जमाफीकरिता आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलने आणि तीव्र निदर्शने चालू असून अंजनगाव सुर्जी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने चालू असलेल्या तीव्र आंदोलनास खासदार बळवंतभाऊ वानखडे, अमरावती लोकसभा यांनी उपस्थिती दर्शवून निदर्शने दिलीत आणि शेतकऱ्यांसंदर्भातील मागण्यांचे निवेदन तहसीलदार अंजनगाव सुर्जी यांना गजानन लवटे, आमदार दर्यापूर विधानसभा यांच्यासह काँग्रेस कमिटी आणि मविआच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या समवेत सोपविले आहे.
जे काही कर्जमाफी करणार होती ती काही आतापर्यंत केली गेली नाही. उलट शेतकऱ्यांच्याच बाबतीत हे सरकार अभद्र उच्चार करून बोलतायत. तसेच रोजगार हमीचे सुद्धा पैसे मिळाले नाहीत. 5-5 महिने रोजगार हमीचे पैसे मिळाले नाहीत. अनेक लोकांचे जे काही संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अन्य योजना असतील, या योजनेचे सुद्धा पैसे मिळाले नाही. आणि आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे तर कमी करूच राहिले, वाढवतो म्हटलं ते वाढवले नाही आणि पुन्हा त्याची संख्या कमी करू राहिले. हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून हे सगळी याची जाग यावी म्हणून आमचं हे निवेदन होतं.
नाफेडचे पैसे मॅडम अजूनपर्यंत आले नाही शेतकऱ्यांचे.
आणि हे निवेदन आपल्याला या निमित्तानं आम्ही देतो.
आणि आमच्या म्हणणं तुम्ही सरकारला.
आमची विनंती आहे की आपण सरकारकडे पोहोचवा.
गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.